जास्त देऊ काय. हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज सकाळ सकाळी ब्लॉग चालू केला आहे. आज बघा गुलाबाला फुलं पण भारी भारी फुलं लागले आहे बघा. तर आता आम्ही निघालो आहे वणीला. आता वाजले 10 वाजले. तर आज चाललो आहे, आज मंगळवार पण आहे ना आणि बाजाराचा दिवस आहे. तर आम्ही आता चाललो आहे, थोडं काम पण आहे आपण. तर कालच नळ पण नवीन टाकला आहे आणि ते बघा अशा प्रकारे नळ टाकला आहे. तोपर्यंत आपण बोलत नाही ना तोपर्यंत आपले कामं कधीच फास्ट होणार नाही. त्या ग्रामपंचायतनी काल नळ बदलून दिला आहे. आणि इकडं हे बघा, इकडं समोरच इकडं एक पाईपलाईन लीक आहे आणि इकडं लीक आहे. तर आपण शिपाई कंप्लीट केली होती भरपूर दिवसांनी, नंतर कंप्लीट केली होती. तर आता ते लाईन पण नवीन टाकणार आहे, 2-3 दिवसातच लाईन टाकणार आहे वाटतं, तर असं सांगितलं आहे. कारण पाणी एकदम खराब पाणी येत होता. तर मी 2-3 वेळा त्याच्याकडे कंप्लीट केली कामाला, एक तर लीक काढा नाही तर पाईपलाईन काहीतरी करा. तर त्यांनी आता नळ पण बदलले आहेत ना, आता वाटतं JCB आणून 2-3 दिवसात लाईन पण क्लिअर करून देणार आहे. तर अशा प्रकारे पाऊस बघा मित्रांनो, पूर्ण काळा काळा होऊन आलो ना आम्हाला आता आहे. तर हे बघा पूर्ण काळा झाला आहे आणि आम्हाला जायचं आहे वणी. मित्रांनो बैल बघा जास्वंदीचा पाला खातोय, त्याला जास्त भूक लागली. मित्रांनो हे आहे आमच्या गावातलं मारुतरायाचं मंदिर. तर मी आज पहिल्यांदा तुम्हाला मंदिर दाखवतोय आणि गावातला येऊ.
पुढं.
तर बघा माझ्या गावातलं येऊ कसं आहे. तर आता मी चाललोय मंदिरकडनं घरी आणि घरून आपल्याला वणीला लगेच जायचं आहे.
आमचं आवरलंय, आम्ही आता थोड्याच वेळात निघतोय, वणीला जाणार आहे. कारण आज मंगळवारचा आज बाजाराचा दिवस आहे आणि थोडं काही कामं पण आहे. थोडं आधार कार्डवाल्याकडे जायचं आहे, ई श्रम कार्ड काढायचं आहे, भरपूर काम आहे. तर आपण सगळे कामं आटपून आणि परत घरी येणार आहे. तर आजचा सारा दिवस कसा जाणार आहे नक्की पहा. जास्त तर मला दाखवता येणार नाही, कारण विषय असा आहे मित्रांनो, कारण पावसाचे दिवस आहे, पावसामध्ये मोबाईल बाहेर काढणार, व्हिडिओ काढणार जमतच नाही, अजिबात जमत नाही. त्याच्यामुळे मला दाखवायला जमत नाही. जेवढं शक्य आहे माझ्याकडून तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
मित्रांनो हे बघा पेरू खात बसली आवरून.
तुम्हाला नक्कीच माझे व्हिडिओ आवडत असेल आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.
तर चला आता मी पण पेरू खातो, कारण हिला पेरू लय आवडतात, मला पण आवडतात.
आणि मराठी यूट्यूबरला, मराठी भावाला जास्तीत जास्त आपल्या मराठी माणसांनी सपोर्ट करा.
तर चला आता आम्ही पेरू खाणार आहे.
तर मित्रांनो, माझ्या मागे बघा ना, एकदम भारी निसर्ग झाला आहे, रम्य वातावरण आहे ना. आम्ही आता चाललो आहे वणीला आणि मध्येच रस्त्यामध्ये थोडा वेळ थांबलो आहे. लगेच जायचं पण थोडंसं थांबलो आहे आम्ही, एक जणाची वाट बघतोय आणि लगेच आम्ही जाणार आहे वणीला. हे बघा मागे हेल्मेट घालून बसले.
आहे ना ते काय ना बाबील मोडायची नाही.
तर आम्ही आता आहे बाजारामध्ये, आता आम्ही उसळ घेतोय. तर अशा प्रकारे आमच्या गावाचा बाजार आहे. तो पूर्ण बाजार बघा, हे बघा पूर्ण दुकानं लागले. तर आज लवकर आलो आहे, 11:30च वाजले, अजून गर्दी कुठलीच गर्दी झाली नाही आहे. पाऊस पण थोडा उघडा आहे. तर अशा प्रकारे आता बाजार लागतोय. हे बघा इकडं आता ढोबळा मिरची, वांगे, बटाटे भरपूर आहे. तर आता आपण घेतोय, पण लवकर आला का स्वस्त राहतच नाही, डायरेक्ट महाग असतं. मग काय करणार, आता पाऊस उघडा असल्यामुळं आम्ही लवकरात लवकर आलो आहे. म्हणलं चला लवकरच आता बाजार करून येऊया फटाफट. आम्ही आता बाजार करतोय आणि तुम्ही पण फटाफट फटाफट आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. बायको बघा आता टमॅटो बिमॅटो काय असेल भाजीपाला लागतं ते घेते. आज आम्ही पहिल्यांदा जोडीने बाजाराला आलो आहे पावसाळ्यामध्ये. अगोदर यायचो उन्हाळ्यामध्ये पण आलो होतो, पण आज भरपूर दिवसांनी आता आलो आहे. तर मी पैसे देतो तिला, पैसे माझ्या खिशात होते. ते बघा असं बाजार मस्तपैकी लागला आहे ना, मस्त आहे ना, भारी ना. अशा प्रकारे आहे एकदम. गाजरं पण आहे. तर आता आम्ही गाजरं पण घेणार आहे ना. आता हे बघा पूर्ण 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 मस्त बाजार लागला, पण गर्दीच काही नाही, कारण अजून वेळच झाली नाही बाजाराची, अजून लोकच आले नाही. हे बघा तर आम्ही आता घेतोय पाव, कारण सकाळच्या आम्हाला लागतं नाश्त्याला, त्याच्यामुळे म्हणलं चला आता पाव पण घेऊन टाकू.
दुकानातले 10 रुपयाचं तर पाकिट एकदम एवढं एवढं येतात. हे परवडत आहे, हे सुटे परवडत आहे म्हटलं.
आता एक दुसरीची पुरी आपल्याला कोणची ठेव आणि त्यांना दिली बाजार नाही गेले जाऊ दे.
वाटाणे भरोसे जाऊ दे आपल्याला.
मला वाटलं टमाटर नाही घेतलं का काय?
हे घेतल्यावर वीसच्या तीनच तीनच वीसच्या.
हा ना.
किती महाग टमाटे. ईदगाव जायचं भाजीपाला. तुम्हाला हे मिरच्या नाही आवडती, ह्या नाही आवडती.
मित्रांनो, आम्ही आत्ताच आलो आहे बाजारावरून. आज होता बाजार, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तर हे बघा, आता चाललं आहे अलग अलग ठेवायचं काम.
नंतर ना.
हा नंतरच बनवू ना. आम्ही मॅगी पण आली आहे, आणली आहे, कारण मॅगी आम्हाला आवडते. टाइमपास. तर अशा प्रकारे आम्ही आता म्हणून एवढ्यात आलो आहे, जस्ट येऊन बसलो आहे. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.
स्वीटमधून आता आम्ही पिणार आहे लसी. मला दही नाही आवडत, फक्त लसी आवडते. व त्याच्यात पण आता मला दुसरी लसी नाही आवडत, फक्त याच स्वीटची आवडते.
हे घे.
कसं काय रे, मस्त आहे ना? याच्यात बदाम राहते ना टाकेल?
काजू.
काजू, हां काजू, काजू बदाम राहते.
मिरच्या.
मस्त राहते ते. दुसरी लसी मला नाही आवडत, ते अशी पॅकिंग येते नाही का?
वेलदोडे. वेलदोडे.
ती पॅकिंग नाही की येते पूर्ण पॅक, ती मला लसी नाही आवडत, हीच आवडते. मित्रांनो, आम्ही आताच वणीवरून आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल पूर्ण. तर आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि पुन्हा एकदा आपण भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.